मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान या बाबतीतली कारवाई करण्यासाठीचे आपल्याला काम सुरू करण्यात आले असेल, आपल्याला मेसेज आले असतील. आपण हे काम सगळ्या शाळांनी करायचं आहे आणि यासाठी भरघोस अशा प्रकारची बक्षिसं तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर देण्यात आलेली आहेत. मित्रांनो, या मा माहितीबाबतचा किंवा या अभियानाची माहिती देण्याबाबतचा व्हिडिओ आणि याचं स्वयंमूल्यांकन ऑनलाईन कसं करायचं याबाबतचा हा व्हिडिओ मी तुम्हाला दोन दिवसापूर्वी दिला होता. जवळजवळ पाच हजारपेक्षा जास्त लोकांनी तो पाहिलेला आहे, व्हायरल झालेला आहे. पण मला असं वाटलं की याच बाबतीतले थोडीशी मी कमी माहिती दिली होती या पहिल्या व्हिडिओमध्ये. आता मी परत एकदा त्याच विषयावर व्हिडिओ तुम्हाला देत आहे आणि थोडीशी जादा माहिती, थोडंसं अधिक विश्लेषण या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामुळे तुमचे काही डाऊट्स जे तुम्ही तुम्ही मला या पहिल्या व्हिडिओमध्ये विचारले आहेत त्या ते तुमचे क्लिअर होणार आहेत. तर प्रत्येक मुद्द्यावर सुद्धा आपण थोडं थोडं बोलणार आहोत आणि सुरुवातीला त्या या कार्यक्रमाचं स्वरूपसुद्धा आपण थोडंसं जाणून घेणार आहोत पी पी टीच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करूया पुढं आपला हा व्हिडिओ. तर सुरुवातीला मी आपली ही पी पी टी जी मी बनवलेली आहे ती पहिल्यांदा रन करतो, म्हणजे जेणेकरून काय होईल, तुम्हाला त्याचा माहिती घेत माहिती व्यवस्थित मिळेल. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा या राज्य शासनाच्या योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान आता सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमांच्या शाळांसाठी राबवण्यात येलेला येणार आहे पूर्ण राज्यभर. आणि या अभियानाचा कालावधी कोणता आहे बघा. आता जी आरमध्ये म्हटलेलं आहे की सदर अभियानाची सुरुवात औपचारिक कार्यक्रमाद्वारे होईल. त्यानंतर शिक्षण आयुक्त ज्या दिनांकास निश्चित करतील त्या दिनांकापासून पुढील पंचेचाळीस दिवसांच्या कालावधीकरता हे अभियान चालू राहील आणि या अभियानांतर्गत विविध उपक्रमाचे आयोजन या पंचेचाळीस दिवसात करणे आवश्यक राहील. मित्रांनो, त्यांनी जरी म्हटलं असलं आयुक्त शिक्षण हे ज्या दिनांकास निश्चित करेल, तर आयुक्तांनी एक जानेवारी ही तारीख निश्चित केलेली आहे. मग एक जानेवारीपासून पुढं पंचेचाळीस दिवस म्हणजे पंधरा फेब्रुवारीपर्यंत हा कार्यक्रम किंवा हा अभियान कालावधी असणार आहे, हे फिक्स झालेलं आहे. आता यांनी काय म्हटलेलं आहे बघा, या पंचेचाळीस दिवसात तुम्ही विविध उपक्रमांचे आयोजन करणं आवश्यक राहील. तर असं जरी असलं तरी मित्रांनो, तुम्ही याच्या आधीसुद्धा जे काही उपक्रम या अभियानासाठी लागू आहेत, जसं वर्ग सजावट असेल किंवा अन्य कोणत्या गोष्टी असतील, तर त्या तुम्ही आधीही केल्या असतील तरीसुद्धा या उपक्रमासाठी तुम्ही त्या घेऊ शकता. त्या उपक्रमासाठी लागू असणार आहेत. जवळजवळ दोन हजार बावीसपासून जे काही तुम्ही राबवलेलं आहे भौतिक स्वरूपाचं ते सगळं या उपक्रमासाठी लागू असणार आहेत. फक्त त्यांचे फोटोज वगैरे तुम्ही काढणं आणि त्याचे पी डी एफ बनवणं आणि त्याची माहिती भरणं आवश्यक आहे. पुढे जाऊया. स्वयंमूल्यांकन मूल्यांकन पहिल्यांदा प्रत्येक शाळेने करायचं आहे ऑनलाईन पद्धतीनं स्टुड युडायस school पोर्टलवर जाऊन, आणि त्यानंतर त्याचं बाह्य मूल्यांकन होणार आहे. तर स्वयंमूल्यांकनासाठी कोणते दोन मुद्दे आहेत बघा. पहिला पहिले जे काही उपक्रम आहेत ते विद्यार्थी केंद्रित आहेत आणि अ मध्ये म्हटले त्याला, अ मध्ये विद्यार्थी केंद्रित आहेत आणि त्या विद्यार्थी केंद्रित उपक्रमासाठी एकूण साठ गुण असणार आहेत. आणि दुसरं ब भागामध्ये शाळा व्यवस्थापन आणि शाळा व्यवस्थापन समिती यांच्याकडून जे कार्यक्रम आणि गोष्टी आयोजित केल्या जातात शाळेमध्ये, शिबिरं असतील, तपासण्या असतील, ज्या काही सगळ्या गोष्टी असतील त्यासाठीचे चाळीस गुण असणार आहेत. असं एकूण शंभर गुणांचं स्वयंमूल्यांकन प्रत्येक शाळेने पहिल्यांदा करायचं आहे आणि नंतर सगळ्या शाळांचं बाह्य मूल्यांकन आहे. तर बाह्य मूल्यांकनाबाबत सुद्धा आपण बोलणार आहोत. बाह्य मूल्यांकन कसं होणार आहे बघा थोडंसं, एकच मिनिट. बाह्य मूल्यांकन, ओके. आता बाह्य मूल्यांकन बघा तुम्ही, बाह्य मूल्यांकनाची प्रक्रिया कशी असेल. पहिल्यांदा प्राथमिक स्तरावरील मूल्यांकन समिती म्हणजे केंद्र स्तर धरूया थोडक्यात, तर केंद्र स्तरावर एक कमिटी नेमली जाईल. तीन लोकांची कमिटी असेल, त्यामध्ये केंद्रप्रमुख हे अध्यक्ष असतील, त्यानंतर एक स्थानिक स्वराज्य संस्थेचा म्हणजेच प्राथमिक किंवा उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक घेतले जातील सदस्य म्हणून, आणि दुसरे तिसरा सदस्य असेल माध्यमिक शाळेचे अनुदानित माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, असे तिघांची एक समिती नेमली जाईल. आणि ही तिघांची समिती प्रत्येक शाळेचं स्वतः शाळेला भेट देऊन तुम्ही भरलेली माहिती प्लस तुमच्याकडे प्रत्यक्ष उपलब्ध असलेले म्हणजे जर तुम्ही जे वर्ग सजावट किंवा बाकीच्या गोष्टी ज्या भरलेल्या आहेत त्या सगळ्या तिथं येऊन तुमच्या चेक केल्या जातील ऑफलाईन पद्धतीनं आणि तुमचे गुणदान हे कमी किंवा जास्त होण्याची शक्यता आहे. तर सगळ्या शाळांचं केंद्र स्तरावर या पद्धतीने प्राथमिक समितीतर्फे काय होणार आहे, मूल्यांकन होणार आहे. त्यानंतर पुढं बघा, त्यानंतर पुढं असणार आहे तालुका स्तर. आता तालुका स्तरावर म्हणजे प्रत्येक केंद्रातून तीन तीन शाळा वरती येतील. एक असणार आहे प्राथमिक, दुसरी असणार, प्रत्येक केंद्रातून एक एक शाळा येईल, एक प्राथमिक एक माध्यमिक, एक प्राथमिक एक माध्यमिक, अशी प्रत्येक केंद्रातून एक एक शाळा किंवा दोन दोन तुमच्या पद्धतीने कशा पद्धतीने त्या त्या तालुक्यात घेतलेल्या आहे तसं, तर त्या शाळा वरती येतील. तालुका लेवलला त्यांची एक यादी तयार होईल. त्यानंतर तालुका स्तर कमिटी जी इथं तुम्ही पाहू शकता, गटविकास अधिकारी त्यांचे अध्यक्ष असणार आहेत, मुख्याधिकारी नगरपालिका असेल तर मुख्याधिकारी सदस्य असणार आहेत, गटशिक्षण अधिकारी सदस्य असणार आहेत आणि एक ज्येष्ठ विस्तार अधिकारी त्याचे सदस्य सचिव असणार आहेत. या चौघांची कमिटी केंद्रातून ज्या शाळा वरती आलेल्या आहेत त्या शाळांना प्रत्यक्ष भेटी देऊन परत एकदा त्याचं बाह्य मूल्यांकन करतील आणि मग तालुक्यातून प्राथमिक गटातून तीन शाळा प्रथम, द्वितीय, तृतीय आणि माध्यमिक म्हणजेच इतर व्यवस्थापनाच्या गटातून तीन शाळा प्रथम, द्वितीय आणि तृतीय या निश्चित केल्या जातील. मित्रांनो, तालुका स्तरावर या ज्या शाळा तीन निश्चित होणार आहेत त्यांना पारितोषिक तालुका स्तरावरची फिक्स मिळणार आहेत. ती कुठली ती पुढं मी सांगणार आहे. प्रथम अजून पुढचा आपण मूल्यांकन जिल्हा स्तराचं बघूया. तर आता जिल्हा स्तरावर बघा, प्रत्येक तालुक्यातून प्राथमिक आणि माध्यमिक गटातून आलेल्या तीन तीन शाळा या जिल्हास्तर स्पर्धेसाठी पात्र ठरतील. मग परत एकदा जिल्हास्तर समितीकडून या त्या त्या तालुक्यातील या ज्या तीन तीन शाळा आहेत, माध्यमिक तीन आणि प्राथमिक तीन, या तीन तीन शाळांचं परत जिल्हा कमिटीकडून बाह्य मूल्यांकन केलं जाईल आणि मग सर्व तालुक्यातून जितक्या शाळा जमा झालेल्या आहेत प्राथमिक आणि माध्यमिक, त्यातून परत जिल्हा स्तरावरचे प्रथम, द्वितीय आणि तृतीय नंबर काढले जातील आणि मग त्यांना जिल्हा स्तरावरची बक्षिसं दिली जातील. आणि या प्रत्येक जिल्ह्यातून या ज्या तीन तीन शाळा आहेत, प्राथमिक तीन आणि माध्यमिक तीन, या विभाग स्तरावर म्हणजेच राज्य स्तरावर पात्र ठरतील आणि राज्य कमिटीकडून परत त्या प्रत्येक जिल्ह्यातील तीन तीन शाळांचं मूल्यांकन होऊन त्यांना राज्य स्तरावरची काय होणार आहेत, बक्षिसं मिळणार आहेत. थोडक्यात काय मित्रांनो, तर ह्या ज्या शाळांना आहेत म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांना तालुका, जिल्हा आणि राज्य तिन्ही ठिकाणी बक्षिसं मिळवण्याची संधी आहे जर ते वरतीपर्यंत पोहोचले तर. थोडंसं बक्षिसांची रक्कम आपण इथे लक्षात घेऊया. बघा, प्रावीण्य प्रथम, द्वितीय, तृतीय आहे. प्रथम तालुका स्तरावर प्रथम येणाऱ्या शाळेला तीन लाख, द्वितीय शाळेला दोन लाख आणि तृतीय शाळेला एक लाख मिळणार आहे. यातून जिल्हा स्तरावर ज्या शाळा जातील त्या जिल्हा स्तरावर एक न एक प्रथम क्रमांक येणाऱ्या शाळेला अकरा लाख, द्वितीय शाळेला पाच लाख आणि तृतीय येणाऱ्या शाळेला तीन लाख असं माध्यमिक प्राथमिक दोघांना असणार आहे. ज्या शाळा राज्यस्तरावर जातील, राज्यस्तरावर प्रथम क्रमांक येणाऱ्या प्राथमिक असो किंवा माध्यमिक दोन्ही शाळांना एकवीस एकवीस लाख, द्वितीय शाळेला अकरा लाख आणि तृतीय शाळे क्रमांक येणाऱ्या शाळेला सात लाख रुपये बक्षीस मिळणार आहे. जवळ हे प्रचंड मोठं बक्षीस आहे. मित्रांनो, महानगरपालिका जिथं जिथं आहेत, मुंबई महानगरपालिका आणि इतर जिल्ह्यामध्ये अ वर्ग आणि ब वर्ग महापालिका जिथं आहेत महानगरपालिका, तिथल्या शाळांना तालुका आणि जिल्हा या स्पर्धा नसणार आहेत, ज्या त्यांचं मूल्यांकन डायरेक्ट विभाग स्तरावर राज्य स्तरावर होणार आहे आणि त्यांच्यामधून तीन तीन नंबर काढून त्यांना डायरेक्ट राज्य स्तरावरचीच बक्षिसं म्हणजे एकवीस लाख, अकरा लाख आणि सात लाख मिळणार आहेत. त्यांना जिल्हा आणि राज्य स्तराचं स्पर्धेत त्या समाविष्ट असणार नाहीत. इतर शाळांना मात्र तिन्ही ठिकाणी बक्षिसं मिळवण्याची संधी आहे हे तुम्हाला बोललो. मित्रांनो, मगाशी बोलल्याप्रमाणे मी पहिल्यांदा हा जो व्हिडिओ दिला होता त्याचे जवळजवळ पाच हजारपेक्षा जास्त व्ह्यूज झाले आहेत, त्याच्यामध्ये मी थोडक्यात माहिती दिली होती. आज आपण व्हिडिओमध्ये आता ही जी पहिल्यांदा स्वरूप पाहिलं, बक्षीस पाहिली, आता परत एकदा ऑनलाईन अनेक आणखीन एकदा आपण माहिती पाहूया आणि ऑनलाईन प्रत्येक मुद्द्याचं थोडंसं विश्लेषण करता येते का बघूया. त्यासाठी आता आपल्याला काय करावं लागणार आहे, क्रोममध्ये जावं लागणार आहे आणि लॉग इन करावं लागणार आहे. आता ही ज्याची वेबसाईट कोणती आहे ती तुम्हाला सांगितलेली आहे मी, W W dot education dot Maharashtra dot G O V in he website आहे, ज्याला की आपण school Portal म्हणतो. तर school पोर्टलवर आपल्याला जायचं आहे. तर ठीक आहे, मी परत एकदा ती वेबसाईट इथं ओपन करतो. बघा, डब्ल्यू डब्ल्यू डॉट एकच minute W W W dot education dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर मी गेलेलो आहे. इथं गेल्यानंतर school Portal या टाईलवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथं बघा, जे पहिल्यांदाच तुम्ही इथं पहिल्यांदा लॉग इन करायचं. लॉग इन कोणता आहे माहिती आहे तुम्हाला, युडायस नंबर I D असेल, पासवर्ड तुमचा school पोर्टलचा म्हणजे एम डी एमला सुद्धा तोच असतो, तो टाकायचा आहे. इथं कॅपचा एंटर करायचा आहे अंक आणि अक्षरांचा.
ओके, आणि लॉग इनवर क्लिक करायचं. लॉग इन सक्सेस हिरव्या कलरमध्ये आलेला आहे, म्हणजे लॉग इन आपण झालेलं आहे. जे पहिल्यांदाच या वेबसाईटवर येणार आहेत यावर्षी त्यांना पहिल्यांदा एक दोन पेजेस वेगळी येणार आहेत. कोणती ती मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवली. आता मी हे अगोदर ओपन केल्यामुळे डायरेक्ट मला मेनूचं पेज आलेलं आहे. तुम्ही पहिल्यांदा आलात तर हे पेज येत नाही, त्यामुळे गोंधळ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला पहिल्यांदा मागच्या वर्षीचा डाटा तपासायला येतो, तो तुम्ही तपासाय, रिपोर्ट कार्ड येतं, ते रिपोर्ट कार्ड पहिल्यांदा तुम्ही फायनल करायचं आहे. परत एक एकदा टिक करायचा डाटा येतो, त्याला टिक करायचं आणि मग हे पेज येतं तुम्हाला पहिल्यांदा उघडणार आहे ना बरं का. आता हे मी दुसऱ्या तिसऱ्यांदा उघडते म्हणून मला डायरेक्ट हे पेज आलेलं आहे. तर पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर पाहिला तरी तो तुमच्या लक्षात येईल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आता बघा इथं आल्यानंतर हे नेहमीप्रमाणे भरतो आपण, ते मेनू आहेत सगळे, हे आपण नेहमी याचं काम करत असतो, सगळे माहिती इथं भरतो. याच ठिकाणी ही टॅब आलेली आहे बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. या ठिकाणी जाऊन आपल्याला या अभियानाचं कामकाज करायचं आहे. ठीक आहे, आता अधिक वेळ न घालता याच्यावर जाऊया आपण. इथं क्लिक केलेलं आहे मी. इथं क्लिक केल्यानंतर आता या शा अभियानाचे सगळे मुद्दे इथं आता किंवा अभियानाची माहिती जिथं भरायचं आहे ते पेज इथं आपल्यासमोर ओपन होणार आहे. तर मित्रांनो बघू शकता इथं हे पेज उघडलेलं आहे आणि इथं हेडमास्टरांचं नाव वगैरे इथं आलेलं आहे वरच्या बाजूला. कदाचित हे नाव तुमच्या जुन्या हेडमास्टरांचं असू शकतं, काही प्रॉब्लेम नाही आहे, इथं काही एवढा विचार करायची गरज नाही. हेडमास्टरांचं नाव कुठलंही असलं तरी हा शेवटी तुमच्या शाळेचं मूल्यांकन आहे, त्यामुळे इथं हेडमास्टरांच्या नावाकडे इतकं लक्ष देऊ नका. बऱ्याच ठिकाणी हे जुनं नाव येते अशीही मला बऱ्याच जणांनी शंका टाकलेली आहे. ठीक आहे, आता आणखीन काही गोष्टी समजून घेऊया. या तीन चार ज्या सूचना आहेत रेड कलरच्या त्या एकदा वाचून घेऊया. इथं काय करायचं बघा, upload only P D F files with size up to two M B. म्हणजे इथं ज्या फाईल्स आपल्याला अपलोड करायचे आहेत प्रत्येक उप उपक्रमाच्या फोटो फाईल्स, त्यांची आधी पी डी एफ करायची आणि त्याची साईज दोन एम बीपेक्षा लहान करून मगच त्या अपलोड करायच्या आहेत. रिमार्क म्हणजेच वर्णन हे थोडक्यात करायचं आहे, कॉमा किंवा डॉट असलं काही त्या ह्याच्यामध्ये द्यायचं नाही. इथं जे तुम्हाला अक्षरं लिहायचे आहेत या ठिकाणी पुढं प्रत्येकाच्या ठिकाणी, एकच मिनिट, हे थोडंसं वरती घेतो मी आणि मग आपल्याला सांगते. हे बघा, तर इथं जे आपल्याला अक्षरं लिहायचे आहेत प्रत्येक उपक्रमाबाबत थोडीशी माहिती, त्यामध्ये फक्त अक्षरं लिहायचे आहेत, कोणते डॅश करायचे नाही, कॉमा द्यायचं नाही, डॉट द्यायचं नाही, म्हणजे कॅरेक्टर कुठलेही वापरायचं नाही, चिन्ह कुठलीही वापरायची नाहीत, हेही लक्षात घ्या. Please save the data and then finalize. बघा तुम्ही हे माहिती भरत असताना सगळ्यात खाली जर गेला तर इथं तुम्हाला दोन बटन दिसतील बघा, इथं सेव्ह आणि फायनलाइज आणि बॅक. तर प्रत्येक वेळा जेवढं तुम्ही काम कराल ते आधी सेव्ह करा आणि इथं शेवटपर्यंत सगळी माहिती तुमची एकदा भरून चालेल, काहीही बदल नाही असं तुमच्या लक्षात आलं तेव्हा आणि तेव्हाच तुम्ही या फायनलाइजवर क्लिक करायचं, तोपर्यंत फायनलाइज बटनाकडे जायचं नाही. समजा तुम्हाला वाटलं आज तुम्ही फक्त काय केलात, पहिले एक दोन मुद्दे भरलात, बास एवढे दोन मुद्दे भरलात पहिले दोन, आणि शेवटी येऊन तुम्ही काय करायचं, पटकन सेव्हवर क्लिक करून लॉग आउट करायचं. परत उद्या किंवा नंतर लॉग इन केल्यावर पुढचे मुद्दे भरा, आणखीन थोडे मुद्दे राहिले सेव्ह करून ठेवा प्रत्येक वेळी. असं शेवटी सगळी माहिती भरून झाली की मग आणि मगच फायनलाइजवर जायचं आहे. किंवा तुम्हाला वाटलं की आता पूर्णपणे आम्हाला काही भरायचं नाही, आता आम्ही जेवढी माहिती भरली ती शेवट, तेव्हा आणि तेव्हाच फायनलाइज करा. कारण एकदा फायनलाइज केलात की परत माहिती बदलता किंवा भरता येत नाही. बघा इथं ती रेड कलरमध्ये सूचनाच आहे तशी तुम्ही बघू शकता. No modification changes can be made once the data has been finalized. म्हणजे एकदा फायनलाइज केल्यावर तुम्हाला भरता येणार नाही. तर ठीक आहे, ही माहिती होती. या पहिल्या चार सूचना अगोदर वाचायच्या आहेत आणि इथून आपल्या मूल्यांकनाला सुरुवात होणार आहे. आता इथून सुरू होतात पहिले साठ गुणांचे विद्यार्थी केंद्रित उपक्रम, साठ गुणांसाठी. त्यातला पहिला शाळा परिसराचे सौंदर्यीकरण. परत त्यात चार मुद्दे असणार आहेत, उपमुद्दे. या प्रत्येक मुद्द्यासाठी एक फोटो अपलोड करा आणि हजार अक्षर, अक्षर बरं का, कधी कधी आपल्याला वाचण्यात गल गल्लत होते. हजार अक्षर म्हणजे किती होतील हो? फार फार तर दहा पंधरा ओळी होतील. एका ओळीमध्ये सात आठ अक्षर धरून तुम्ही बेरीज करू शकता, सात आठ वीस ओळी होतील, तेवढीच तुम्हाला इथे माहिती मिळेल. तेवढीच्या तेवढी लिहायला पाहिजे गरज नाही आहे. हजारपर्यंत, हजारच्या आतही तुम्ही लिहू शकता सातशे आठशे अक्षर. विद्यार्थ्यामार्फत वर्ग सजावट हे तुम्ही लिहा, इथं टाईप करा. मित्रांनो आणखीन एक सूचना अशी, तुम्ही इथं जो फोटो अपलोड करणार आहे विद्यार्थी वर्ग सजावट शाळा सजावट, तो फोटो तुमच्या ऑफलाईन फाईललाही ठेवा आणि त्याच्यापुढं ही जी माहिती भरणार इथं टाईप करणार आहे त्याची माहिती लिखित स्वरूपात सुद्धा फाईलला लावून ठेवा. म्हणजे इथं प्रत्येक मुद्द्याचं एक पेज, फोटोचं एक पेज, माहितीचं एक पेज, फोटोचं एक पेज, माहितीचं एक पेज, अशी एक फाईल तुमच्या शाळा स्तरावर सुद्धा ऑफलाईन ठेवा. ऑनलाईन तर भरणारच तुम्ही, पण एक फाईल तिथं सुद्धा करून ठेवा. आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा, बक्षिसं खूप मोठे आहेत, आपण बघितले पहिल्यांदा. राज्यस्तरापर्यंत तुम्ही किती रक्कम मिळवू शकता याचा विचार करा. राज्यस्तरावर पहिलं एकवीस लाख, ताल जिल्हा स्तरावर अकरा लाख आणि तालुका स्तरावर तीन लाख. या तिन्हींची बेरीज जर केली तर तुम्ही किती रक्कम मिळवू शकता याचा अंदाज तुम्ही बांधायचा आहे. तर ठीक आहे, दुसरा मुद्दा शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षण हातभार लावणं. वृक्षारोपण तुम्ही केलेलं आहे त्याचे व्यवस्थित फोटो काढा. समजा जर एक चार फोटो काढला तुम्ही तर चार फोटो एकाच पेजवर पहिल्यांदा छोटे छोटे चिकटवा, त्याचा एकच फोटो घ्या, त्याची पी डी एफ करा आणि ती दोन एम बी करून इथं अपलोड करा. म्हणजे इथं एकच फोटो अपलोड होतोय म्हणून तुम्हाला सांगतोय मी. चार पाच फोटो एकत्र एकाच कागदावर चिकटवून त्याचा एकच फोटो घ्या आणि त्याची पी डी एफ करा. पी डी एफ करणं गरजेचं आहे. परत या संरक्षण पर्यावरणासाठी तुम्ही जे काय काय केलं ते इथे लिहा हजार अक्षरांपर्यंत. शाळेच्या इमारतीची शाळेच्या इमारतीची व असल्यास संरक्षण भिंतीची रंगोटी, शाळेची रंगरोपणी आपण केलेलीच असते, चित्र वगैरे काढलेले असतात, त्याचे फोटो एक चार पाच काढून एका पेजवर चिकटवा, पी डी एफ करा, अपलोड करा, इथं माहिती लिहा.
बोलक्या भिंती, सुविचार जे काय केले आहे त्याचे वेगळे फोटो काढा, अप पी डी एफ करा, अपलोड करा, इथं माहिती लिहा. हा झाला शाळा सौंदर्यीकरण पहिला मुद्दा आणि त्यातले चार उपमुद्दे, याला एकूण दहा गुण असणार आहेत पहिल्या साठपैकी. पुढच्या पुढचा जो मुद्दा असणार आहे तुमचा, बघा हे थोडं मी आता डिटेलमध्ये सांगतोय, पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं नाही. विद्यार्थ्यांचा विविध उपक्रमातील व व्यवस्थापनातील निर्णय प्रक्रियेतील सहभाग, यामध्ये परत सहा उपमुद्दे आहेत. मंत्रिमंडळ जर बनवलं असेल तर त्याच्या होणाऱ्या बालसभा, त्याच्या इतिवृत्ताचे फोटो काढा, त्याची पी डी एफ बनवा, त्याची माहिती लिहा. ओके. प्रधानमंत्री पोषण शक्ती अंमलबजावणी विद्यार्थ्यांचा सहभाग, ते जे काही तुमचं पोषण आहार किंवा ज्या काही गोष्टी आहेत ते योजनेच्या नियोजन विद्यार्थ्यांचा सहभाग म्हणजे जेवतानाचा फोटो असेल, वाढतानाचा फोटो असेल आणि परसबागेतला काय असेल जे काही ते फोटो काढा, पी डी एफ करा, अपलोड करा, माहिती लिहा. परत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने शाळेच्या आवारात परसबागेची निर्माण, परसबागेचं जर तुम्ही केलं असेल तर त्याचा फोटो पी डी एफ करा, अपलोड करा, माहिती लिहा. मेरी माटी हा उपक्रम झाला, त्यामध्ये विद्यार्थ्यांचे फोटो म्हणजे काय काय करतानाचे फोटो होते ते उपक्रम, मिट्टी, प्रतिज्ञा घेताना, अभिवादन करताना, प्रभात फेरी, या सगळ्या गोष्टीचे फोटो पी डी एफ करा, अपलोड करा, माहिती लिहा. बचत बँक जर तुमच्या शाळेमध्ये असेल तर ती त्याचे जी कागदपत्र काय जे तुम्ही केलेले आहेत त्याचे फोटो काढा, पी डी एफ करा. नसेल तर हा उपक्रम तुम्ही तयार करा या पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये आणि त्याचे फोटो पटकन घेऊन करा इथं आणि माहिती पण लिहा. कारण जर तुम्हाला स्पर्धेमध्ये बक्षीस घेण्याच्या निमित्तानं उतरायचं असेल तर जे उपक्रम नाहीत आधी जे केले आहेत ते वापरा, नसतील ते तुम्ही प्रकर्षानं करा जर तुम्हाला बक्षीस मिळायचं असेल, आणि त्याचे फोटो घेऊन परत लगेच इथं अपलोड करा. नवभारत साक्षरता अभियान आलेलं आहे, त्यामध्ये तुमच्या शाळेचा सहभाग म्हणजे सर्वे करतानाचा फोटो घ्या, माहिती सांगतानाचा फोटो घ्या, वर्ग जर चालू असेल तर वर्गात चालू वर्गाचे फोटो घ्या, हे चार पाच फोटो एकाच कागदावर चिकटून त्याचा फोटो घेऊन दोन एम बी करून अपलोड करा, माहिती भरा. हे झाले पंधरा गुण, दहा आणि पंधरा पंचवीस गुण झालेले आहेत. पुढं तिसरा मुद्दा असणार आहे आपला कोणता बघा, तिसरा विद्यार्थी उपक्रमातला शैक्षणिक गुणवत्ता विका व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक. मी थोडंसं फास्ट वाटतोय त्यामुळे चुकीचं होऊ येऊ शकेल, समजून घ्या. याच्यामध्ये परत चार उपमुद्दे आहेत. विद्यार्थी शाळेतील उपस्थितीचे प्रमाण, त्यासाठी तुम्हाला कसले फोटो, हजेरीच्या पानाचे फोटो वगैरे तयार करा, ते अपलोड करा, पी डी एफ इथं माहिती लिहा. महावाचन वाचन जर तुम्ही घेत असाल दर शनिवारी वगैरे वि अवांतर वाचनाचे बसलेले विद्यार्थीचे फोटो, ग्रंथालयाचे वगैरे फोटो घ्या, अपलोड करा, पी डी एफ करून माहिती लिहा. वक्तृत्व ज्या काही स्पर्धा आहेत त्या स्पर्धेमधले तुमचे फोटो असतील ते घ्या, अपलोड करा पी डी एफ करून. आणि यथास्थिती N C C, scout guide हे जे या बाबतीतलं तुमच्या शाळेमध्ये काय काय राबवलं जातं त्यातला उपक्रम, विद्यार्थ्यांचा सहभाग, त्याचे फोटो घ्या कॅम्पमधले वगैरे, <coughs> सॉरी पी डी एफ करून अपलोड करा, माहिती लिहा. हा झाला पुढचा मुद्दा तिसरा, त्याचे दहा गुण मिळाले, पस्तीस गुणांचं काम आपलं झालेलं आहे. शाळेची इमारत आणि परिसर स्वच्छता हा पुढचा मुद्दा आहे. हा बघा, आणि याला एकच उपमुद्दा आहे स्वच्छता मॉनिटर, आणि त्याला डायरेक्ट दहा गुण आहेत. तर स्वच्छता मॉनिटर हा जो प्रकल्प राबवला जातो महाराष्ट्र शासनाकडून, एन सी आर टीकडून वगैरे, तर त्यामधले विद्यार्थ्यांचा जो सहभाग आहे, त्यांनी काय काय उपक्रम राबवले, कोणाकोणाला स माहिती दिली स्वच्छतेबाबतीत विद्यार्थ्यांनी, त्याचे फोटो वगैरे घ्या, अपलोड करा, चार पाच फोटो एकत्र करून एकाच पानावर, त्या कारण एकाच मुद्द्याला दहा गुण आहे, त्याची माहितीसुद्धा द्या. पुढचा पाचवा मुद्दा आहे राष्ट्रीय एकात्मतेस प्रोत्साहन देणारे उपक्रम. त्यामध्ये इथं बघा आता एक रा इथला हा या उपक्रमाबद्दल मी थोडक्यात तुम्हाला जादा सांगणार आहे. कोणतंही एक राज्य तुम्ही निवडायचं, हा उपक्रम तुम्हाला आत्ता करावा लागणार आहे, कारण हा तुम्ही आधी केलेला नसणार आहे, हे फिक्स आहे. एक कोणतंही राज्य घ्या, आता तुम्ही महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात घ्या किंवा दुसरं कोणतंही घ्या, समजा कुठलं घेतलात, पंजाब घेतलं तर पंजाब राज्याचं काय करायचं आहे, सांस्कृतिक वारसा, पेहराव, खानपान या बाबतीतली सगळी माहिती दर्शवणारे सादरीकरण, म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी तशा प्रकारचे ड्रेस घातले पाहिजेत पंजाबचे, त्यांचे खानपान कुठलं आहे त्याचे चित्र किंवा त्याचं काही प्रत्यक्ष अन्नपदार्थाचं प्रदर्शन, तिथलं तिथले ड्रेस म्हणजे काय म्हणतात पोशाख, नृत्य, या सगळ्या गोष्टीचं विद्यार्थ्यांनी सादरीकरण करायचं आहे आणि त्याचे फोटो घेऊन इथं तुम्ही अपलोड करायचे आहेत आणि त्याची माहितीसुद्धा लिहायची आहे त्या उपक्रमाची. बघा हा नवीन आहे, हा तुम्हाला कंपल्सरी करावा लागेल पाच गुण घेण्यासाठी. क्रीडा स्पर्धांचं आयोजन होतच असतं, त्यामधले फोटो घ्या, अपलोड करा, त्याला दहा गुण आहेत जवळजवळ. आणि अशा प्रकारे हे विद्यार्थी केंद्रित तुमचे साठ गुण इथं होणार आहेत. जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी उपक्रम नसले तर राबवा आणि ते इथं घ्या, कारण तुम्हाला जर बक्षीस मिळवायचं असेल तर. पुढचं ब विभाग आहे तो म्हणजे शाळा व्यवस्थापन. म्हणजे शाळा व्यवस्थापन म्हणजे शाळा व्यवस्थापन यामध्ये कोण कोण आली, कमिटीसुद्धा आली, शाळा व्यवस्थापन समितीसुद्धा आली, प्लस आपण सगळे शिक्षक मुख्याध्यापक यांच्यामार्फत राबवले जाणारे उपक्रम आणि त्यामध्ये विविध घटकांचा सहभाग, म्हणजे समाजाचा सहभाग, अधिकाऱ्यांचा सहभाग, पदाधिकाऱ्यांचा सहभाग, या सगळ्यांवर हे चाळीस गुण पुढचे असणार आहेत. पहिलं बघा आरोग्य. आरोग्यासाठी परत खाली किती मुद्दे आहेत, पाच मुद्दे आहेत. त्यातला पहिला मुद्दा आहे विद्यार्थी शिक्षक शिक्षक याकरता आरोग्य शिब तपासणी शिबिर हे आयोजित केलं आहे का, ते केलं असेल तर त्याचे फोटो इथं अपलोड करा, पाच गुण मिळवा, त्याची माहिती घ्या. प्रथमोपचार पेटी आहे का, नसेल तर उपलब्ध करा, त्यामध्ये साहित्य वगैरे ठेवा, त्याचे फोटो घ्या. विद्यार्थ्यांना फर्स्ट एड देतानाचे फोटो एक दोन असतील तर ते एका कागदावर घेऊन अपलोड करा आणि माहिती भरा. ठीक आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे लहान वयातच होणाऱ्या मधुमेह, लठ्ठपणा, डोळ्यांचे विकार याबाबत माहिती देणारे तुमचं समजा एखाद्या डॉक्टरांचं तुम्ही मार्गदर्शन ठेवलेलं आहे व्याख्यान, ते व्याख्यान देत असतानाचे फोटो, विद्यार्थी समोर ऐकतात असे फोटो, त्यांनी सांगितलेली माहिती विद्यार्थी पाहतायत, ते सगळे फोटो घ्या, अपलोड करा, माहिती लिहा. किशोरवयीन विद्यार्थी मासिक पाळी व्यवस्थापनाबाबत संबोधन हे होतच असतं मोठ्या शाळेमध्ये, त्या सत्राचे फोटो घ्या, विद्यार्थ्यांनी ते सगळं ऐकतायत, एखाद्या आरोग्य सेविका किंवा एखादी शिक्षिका त्यांना त्याबाबत माहिती सांगते, ते सगळे फोटो घ्या, अपलोड करा, माहिती भरा. आणि हात स्वच्छ धुण्याची योग्य पद्धतीने प्रात्यक्षिक हे तुम्ही स्वतः करू शकता, एक प्रात्यक्षिक देत आहे शिक्षक, त्याप्रमाणे विद्यार्थी हात धुत आहेत, त्याचे फोटो घ्या, अपलोड करा, याचे पंधरा गुण तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे. पुढचा आपण जाऊया दुसरा मुद्दा, हा थोडासा वेगळा आहे, डिफरंट आहे, याच्याबाबतही आपल्याला काम करावं लागेल, याआधी तुम्ही केलं नसणार आहे. आर्थिक साक्षरता व कौशल्य विकास. विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनापासूनच साक्ष आर्थिक साक्षरता हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आर्थिक साक्षरता जोडण्याच्या दृष्टीने काय काय बघा, पैशाचे नियोजन कसं करावं, गुंतवणूक कुठे करावी, बँकेचे व्यवहार, कर्ज व्याज कसं असतं, यासारख्या व्यवहाराकरता यू पी आयसारख्या आधुनिक साधनांचा म्हणजे गुगल पे, फोनपे किंवा भीम यू पी आय या सगळ्या साधनांचा वापर विद्यार्थी विद्यार्थ्यांनी कसा करावा, लोकांनी कसा करावा, ते करत असताना काळजी कशी घ्यावी, ही सगळी माहिती देणारे एक व्याख्यान एखाद्या तज्ज्ञ आर्थिक व्यक्तीकडून आर्थिक तज्ज्ञ व्यक्तीकडून हे व्याख्यान तुमच्या शाळेमध्ये आयोजित करायचं आहे. ते सगळं विद्यार्थी ऐकत आहेत, पाहत आहेत, ते जे देणारे आहेत ते व्यवस्थित देत आहेत, एखाद्या ऑनलाईन पी पी टीच्या साहाय्याने देत आहेत, असे काही फोटो तुम्ही तयार करा, म्हणजे काढा, हे हा उपक्रम राबवा प्रत्यक्ष, त्याचे फोटो काढा, अपलोड करा, ते कसं कसं राबवलं त्याची माहिती एक हजार अक्षरांपर्यंत लिहा आणि पाच गुण मिळवा. खाली स्वयंरोजगार, व्यवसाय, उद्योग या बाबतीतलं सुद्धा एखादं मार्गदर्शन घ्या तिथं आणि त्याचे सुद्धा फोटो काढून अपलोड करा, याचेही दहा गुण तुम्हाला मिळून जातील. पुढचे आहे तिसरं, भौतिक सुविधा बाबत खाजगी संस्था, व्यक्ती, कंपनी यांचा सहभाग, शाळा व्यवस्थापन समिती. तर भौतिक सुविधा म्हणजे काही असेल, ग्राउंड असेल, बाउंड्री वॉल असेल, पाण्याची सुविधा असेल व टेबल, खुर्च्या, कम्प्युटर किंवा खोली असेल, या सगळ्या बाबतीत दानशूर व्यक्तीकडून किंवा या लोकांकडून तुम्ही जर काही घेतलं असेल, देणगी गोळा केली असेल, प्रत्यक्ष त्या गोष्टी करून घेतल्या असेल तर त्याचे फोटो, माहिती सगळे तयार करून इथं अपलोड करा आणि याचे तीन गुण तुम्हाला मिळतील. शाळा व्यवस्थापन समितीने पार पडलेले अन्य कोणतेही काम, एखाद्या शाळा व्यवस्थापन समितीनं एखादं चांगलं काम तुमच्या शाळेमध्ये केलं असेल, ग्राउंडची सा सपाटीकरण असेल, पाण्याची सुविधा असेल, अन्य कोणतेही, तर ते काम इथं प्रत्यक्ष त्याचे फोटो घ्या, अपलोड करा, माहिती लिहा आणि त्याचे सुद्धा पाच गुण तुम्हाला मिळतील. पुढं तंबाखूमुक्त शाळा हा उपक्रम सगळ्या शाळेत राबवलेला आहे आणि प्लॅस्टिकमुक्त, शिल्लक अन्न या सगळ्या गोष्टीचं सुद्धा इथं पा तीन मुद्दे असणार आहेत. पहिल्यांदा तंबाखूमुक्त, शाळेपासून तुमच्या बाहेरच्या आवाराचा फोटो घ्या, जिथं तुमच्या शाळेच्या बाहेरच्या आवारात तंबाखूजन्य पदार्थ विकणाऱ्या दुकान नाही आहेत, तर त्याचे फोटो अपलोड करा, माहिती लिहा. प्लॅस्टिकमुक्त शाळा यासाठी तुमच्या शाळेमध्ये कोणतेही प्लॅस्टिक वस्तू वापरल्या जात नाहीत, त्याचे फोटो घ्या. विद्यार्थ्यांनी प्लॅस्टिक मुक्तसाठी प्रभात फेरी काढलेले हातात फुलं घेऊन त्याचे फोटो घ्या, अपलोड करा, माहिती लिहा. प्रधानमंत्री पोषण म्हणजे जे पोषण आहार तुमच्याकडे चालू आहे त्याच्यात बरंचसं अन्न राहतं, शिल्लक राहतं किंवा विद्यार्थ्यांनी सांडलेलं अन्नसुद्धा शिल्लक राहतं. या सांडलेल्या अन्नाची विल्हेवाट तुम्ही चांगल्या पद्धतीने लावली पाहिजे शाळेच्या परिसरात, म्हणजे गांडूळ खत असेल, कंपोस्ट खत असेल, या पद्धतीने त्यासाठी जर तुम्ही काही व्यवस्था केली असेल तर त्याचे फोटो घ्या आणि त्याची माहिती लिहा, त्याचेही पाच गुण तुम्हाला मिळेल. पुढचा मुद्दा असणार आहे शेवटचा, तो म्हणजे शाळेचे माजी विद्यार्थी पालक, स्थानिक सेवाभावी संस्थांचा शाळा उपक्रम सहभाग, तर त्याचीही उप या गोष्टीसाठीची माहिती म्हणजे काय, तुम्ही माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेतलेला आहे, पालकांचा मेळावा घेतलेला आहे, त्यांच्याकडून शाळेसाठी काही गोष्टी करून घेतलेल्या आहेत, उपक्रमात त्या शाळा स त्या हे सगळे लोक सहभागी झाले आहेत, म्हणजे शाळा रंगरंगोटीसाठी असेल, शाळेच्या स्वच्छतेसाठी हे लोक उप सहभागी झाले असतील, परसबागेसाठी सहभागी झाले असतील, तर त्यांचे फोटो काढा, ते प्रत्यक्ष काम करत असतानाचे फोटो काढा, उपक्रमात राबलेल्याचे फोटो काढा आणि अपलोड करा. एका कागदावर चिकटवून एकच फोटो तयार करून दोन एम बीच्या आत माहिती लिहा त्या उपक्रमाची आणि अपलोड करा. पाच गुण याचे मिळतील. असे याचे चाळीस गुण मिळाले, म्हणजे विद्यार्थी केंद्रित उपक्रमाचे साठ गुण, ओके, इथं साठ गुण आणि ब भागातील व्यवस्थापन याचे सा चाळीस गुण, असे एकूण या सगळ्या गोष्टी तुम्ही भरल्या, एकदा सगळे फोटो अपलोड केले, भरले आणि की मग इथं पहिल्या एकदा सेव्ह करा आणि नंतर फायनलाइज करा. फायनलाइज केल्यावर तुमचा त्यात बदल होणार नाही. थोडी थोडी माहिती भरून परत सेव्ह सेव्ह करून ठेवून एकदा शेवटीसुद्धा फायनलाइज करू शकता. तर मित्रांनो, प्रत्येक मुद्द्याची माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुमची शंका काही राहू नये आणि जेणेकरून प्रत्येक शाळेनं म्हणजे आधीच ज्यांच्याकडे भरपूर सुविधा वगैरे उपलब्ध आहेत आणि काही थोडेसे उपक्रम ज्यांना करून या गोष्टीमध्ये बक्षीस मिळवता येईल, निदान तालुका स्तराचं बक्षीससुद्धा मिळवायला काहीच हरकत नाही, ज्यातून येणाऱ्या पैशातून तुम्ही शाळेसाठी आणखीन काही चांगल्या गोष्टी करू शकता. राज्य जवळजवळ मला वाटते सहाशे सहा कोटी साठ लाखाची जवळजवळ बक्षीस संपूर्ण राज्यासाठी या योजनेअंतर्गत केलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. तर मा व्हिडिओ थोडा लांबलेला आहे, पण अतिशय डीपमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे प्रत्येक मुद्द्याचा. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. अजूनही काही शंका असतील तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हां, महत्त्वाचं म्हणजे तुमच्यापैकी जे व्हिडिओ बघताना लाईक करणार आहे त्यांनी आधी लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब तर करायचंच आहे खास करून, जेणेकरून तुम्ही माझ्याशी कनेक्ट राहणार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.